कटींग दाढीच्या उधारीचे पैसे न दिल्याच्या वादातून दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि याच बाचाबाचीचे रूपांतर भांडणात होऊन मारहाणीत झाले. यात सलून दुकानदाराने चक्क कैचीने ग्राहकाच्या मानेसह शरीरावर वार करून त्याला गंभीर जखमी केले. ही घटना शनिवार दिनांक 31 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास paratwada शहरातील चिखलदरा स्टाफ नजीक घडली. या घटनेने खळबळ उडाली. गुन्हा दाखल करून पोलिसांनी आरोपीला अटक केली. नितीन सुधाकर उरकडे वय 28 राहणार धोतरखेडा असे जखमीचे नाव आहे. तर अमोल सुरेश सेलेकर वय 40 राहणार धोतरखेडा असे आरोपी वजा सलून मालकाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अमोल सेलेकर यांच्या रस्त्याच्या कडेला सलून आहे. शनिवारी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास नितीन उरकडे हा दुकानावर आला आणि मागील उधारीचे 120 रुपये त्याला मागितले. तेव्हा दोघात शाब्दिक वाद झाला आणि त्याचे रूपांतर भांडणात झाले. त्यावर कैचीने वार झाल्याने त्याला रक्तबंबाळ अवस्थेत तात्काळ उपचारासाठी दवाखान्यात दाखल करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन या ठिकाणी पंचनामा करत सरकारी साक्षीदारांच्या नोंदी घेत गुन्हा दाखल केला आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada.
Audio Jungle.